Amit Shah यांचा महाराष्ट्रात झंझावाती प्रचार सुरूच आहे. आज महाराष्ट्रात Amit Shah यांच्या तीन सभा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांचे प्रचार सुरू आहेत. आज सुद्धा तीन सभा त्यांच्या होणार आहेत. दोंडाईचा धुळे ग्रामीण येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे, तर जळगावमध्ये चाळीसगाव येथे दुसरी सभा होईल. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, Amit Shah यांच्या सभांचा धडाका आपण पाहतोय, आज सुद्धा तीन सभा होणार आहेत.
नक्कीच मॅम, आपण बरोबर बोलले आहात. आज Amit Shah यांच्या तीन सभा आहेत आणि आपण बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकीसाठी अवघे सात दिवस उरलेले आहेत आणि त्यासाठी आपण बघितलं तर महायुतीकडून जोरदार प्रचार देखील सुरू आहे आणि त्यामध्ये केंद्रीय नेतृत्व देखील आपण बघितलं क्रीडांगणामध्ये उतरलेलं आहे आणि आपण बघितलं तर Amit Shah यांचा झंझावाती प्रचार हा सुरूच आहे. काल देखील केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या दोन सभा झाल्या मुंबईमध्ये. पहिली सभा झाली ती घाटकोपरमध्ये आणि दुसरी सभा झाली ती कांदिवलीमध्ये. आणि आज देखील केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या तीन सभा आहेत. त्यामध्ये पहिली सभा ही धुळे ग्रामीण येथे आहे, तिकडे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची तोफ धडाडणार आहे. तर आपण बघितलं तर दुसरी सभा ही दुपारी दीड वाजता आहे चाळीसगाव येथे आणि तिसरी सभा आहे ती आपण बघितलं तर Amit Shah यांची जिंतूर येथे आहे. आणि आपण बघितलं तर तिन्ही सभेमधून हे विरोधकांवरती निशाणा साधणार आहेत.
जी
ज्या प्रकारे विरोधक मुद्दे काढत आहेत त्याला पूर्णपणे उत्तर हे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah देणार आणि कालच्या सभेत.
जी मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.